पालकमंत्री दीपक केसरकर यांनी पुन्हा एकदा चिपी विमानतळाच्या उद्घाटनाचा मुहूर्त निश्चित केला आहे. येत्या पंधरा दिवसात रखडलेली कामे पूर्ण करून विमानतळ सुरू होणार असल्याची माहिती केसरकर यांनी वेंगुर्ल्यात दिली आहे. या उद्घाटनाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री सुरेश प्रभू उपस्थित राहणार असल्याचे ते म्हणाले. या ठिकाणी नाईट लँडिंग सेवाही सुरू होणार असल्याचे ते म्हणाले.
चिपी येथील आंतरराष्ट्रीय विमानतळाबाबत I R B तसेच संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक पालकमंत्री दीपक केसरकर यांनी आयोजित केली होती. यावेळी I R B अधिकारी जयंत डांबरे, किरण कुमार, राजेश लोणकर, योगेश मेत्रे, एम I D सीचे अधिकारी रेवणकर, प्रांताधिकारी सुशांत खांडेकर, तहसीलदार शरद गोसावी, दूरसंचार विभागाचे खवणेकर, वीज वितरणचे अधिकारी कांबळे, बांधकामचे देसाई, श्री आवटी तसेच संबंधित विभागाचे अधिकारी, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद सदस्य सुनील म्हापणकर, सरपंच गणेश तारी, सचिन देसाई आदी उपस्थित होते. गणेश चतुर्थी कालावधीत धावपट्टीचे टेस्टिंग झालेले आहे. केवळ लाईटचा प्रश्न असून तात्पुरत्या स्वरूपात केव्हीच्या लाईनवरून दररोजची विमानसेवा सुरू राहील. केवळ लाईटचा प्रश्न असून तात्पुरत्या स्वरूपाचा अकरा केव्हीच्या लाईनवरून दररोजची विमानसेवा सुरू केली जाणार आहे. त्यानंतर तेहतीस केव्ही लाईन दिली जाईल, असे केसरकर म्हणाले.
खरं तर एक तारीखला सुरेश प्रभू साहेब मीटिंग घेणार होते दिल्लीला, परंतु सध्या बजेटचं काम चालू आहे, त्याच्यामुळे माझी खात्री आहे की पुढच्या आठवड्यामध्ये ते मीटिंगची वेळ देतील. त्याच्यानंतर त्यांची वेळ, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची वेळ, त्याच्याचबरोबर उद्धव साहेबांची वेळ असं घेऊन मग अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम करण्याचा आमचा सगळ्यांचा विचार आहे. ट्रायल लँडिंग पूर्वी झालेला आहे, त्याच्यामुळे हा एअरपोर्ट उतरायला अतिशय योग्य आहे हे सिद्ध झालेलं आहे. रस्ता वगैरे काही स्वरूपाची कामं होती, आजच मी सूचना दिलेल्या आहेत. येत्या चार पाच दिवसामध्ये लाईटचं तुम्हाला माहिती आहे की संपूर्ण जिल्ह्यामध्ये हा प्रश्न गाजलेला होता की तेहतीस के व्हीची लाईन इथपर्यंत येऊ शकत नव्हती. मी मुंबईला मीटिंग घेतलेली होती आणि आता इलेवन के व्ही एवरून हा सप्लाय देण्याचं निश्चित झालेलं आहे, त्यामुळे लाईटचा प्रश्न सुद्धा सुटलेला आहे. येत्या काही दिवसांमध्ये म्हणजे आठ पंधरा दिवसामध्ये ज्यावेळेला प्रभूसाहेबांची, मुख्यमंत्री महोदयांची, उद्धव साहेबांची एकत्र तारीख घेऊन या ह्याचं उद्घाटन आणि रेग्युलर, केवळ उद्घाटन नाही तर आता रेग्युलर वाहतूक ही याच्यावरून सुरू होईल. आमचा प्रयत्न असा आहे की नाईट लँडिंग सुद्धा ताबडतोब द्यावं, कारण हा एक टुरिझम डिस्ट्रिक्ट आहे. टुरिझम डिस्ट्रिक्ट असल्यामुळे बाहेरून येणारी लोकं ही रात्रीच्या वेळेला सुद्धा यायला इच्छुक असतात, संध्याकाळच्या वेळेला इच्छुक असतात, पहाटेच्या वेळेला यायला इच्छुक असतात. हे सगळं लक्षात घेता नाईट लँडिंगसुद्धा अलाव करावं अशी मागणी मी त्या ठिकाणी आदरणीय सुरेश प्रभू साहेबांकडे करणार आहे आणि माझी खात्री आहे की ते जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, त्याच्यामध्ये अधिक लक्ष देतील. आणि त्याच्याचबरोबर हा पर्यटन जिल्हा असल्यामुळे चार्टर फ्लाईटसुद्धा ताबडतोब ज्या वेळेला आमची रेग्युलर सर्व्हिस सुरू होईल त्यावेळेला चार्टर फ्लाईटची सर्व्हिससुद्धा या जिल्ह्यामध्ये सुरू व्हावी अशी सुद्धा इच्छा आहे. त्या दृष्टीने सुद्धा बोलणे झालेले आहेत आणि ते झालं तर पर्यटकांचा ओढ ओघ हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुरू होईल. परंतु ह्या पर्यटकांना ठेवायचं कुठे हा प्रश्न निर्माण होईल, म्हणून आम्ही एक हजार घरं आयडेंटिफाय केलेली आहेत कोकण ग्रामीण पर्यटन अंतर्गत आणि येत्या आठवड्यामध्ये आम्ही नवीन स्कीम लॉन्च करतोय. त्याच्यासाठी उद्या पर्यटन सेक्रेटरी जिल्ह्यामध्ये येत आहेत आणि साधारण पन्नास टक्के अनुदान हे आम्ही बेड अँड ब्रेकफास्टसाठी देणार आहोत. याला पाच लाखाचं लिमिट असेल, परंतु ॲक्च्युअल झालेल्या खर्चाच्याच पन्नास टक्के हे त्या कुटुंबांना मिळेल. काही परदेशी कंपन्यांनी अशी सुद्धा तयारी दाखवलेली आहे की प पन्नास टक्के इक्विटी द्यायची तयारी दाखवलेली आहे. त्याच्यामुळे कदाचित ज्या लोकांनी पन्नास टक्के इक्विटी घेतली त्यांना पन्नास टक्के सबसिडी आणि पन्नास टक्के इक्विटी मिळून त्यांचं शंभर टक्के त्यांना हे पैसे मिळू शकतील. आणि ह्याचं मी चार दिवसामध्ये अहवाल हा संबंधित आमचे इथले एस डी ओ आहेत, खांडेकर साहेब आहेत, गोसावी आमचे तहसीलदार आहेत आणि इथले स्थानिक तलाठी आणि ग्रामसेवक यांची मदत घेऊन जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायतीचे सरपंच, त्यांचे सर्व सदस्य आणि नागरिकांची मदत घेऊन ताबडतोब अगोदर एअरपोर्टच्या परिसरामध्ये ताबडतोब किती बेड अँड ब्रेकफास्ट स्कीम होऊ शकतात याचा आम्ही हे करतोय. उद्या आमची पर्यटनाच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या पाणबुडीच्या संदर्भात मीटिंग आहे वेंगुर्ल्याला. ही पाणबुडी सुरू झाली तर एक वेगळं संपूर्ण सिंधुदुर्गाचं नाव हे जगभर होणार आहे आणि त्या दृष्टीने मला वाटतं तो प्रयत्न तो सुद्धा महत्त्वाचा आहे. त्यांना लँड ट्रान्सफर करणं, त्या ठिकाणी स्कुबा डायव्हिंगचं काम सुरू करणं, त्या ठिकाणी ॲक्वेरियम सुरू करणं आणि ज्याला आपण पॉ प्रॉमनेड म्हणतो, म्हणजे ज्या ठिकाणी मरीन लाईन्स जसं आहे ज्याच्यामध्ये लोकं फिरतात अशा तऱ्हेचा प्रॉमनेड आणि वेंगुर्ल्याची जेटीचं दुरुस्ती केली जाणार आहे. मालवणच्या जेटीचं काम चालू आहे. पर्यटनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं असं हे वर्ष आहे आणि येत्या सहा महिन्यामध्ये हे सगळं घडणार आहे आणि त्याच्यामुळे सहा महिन्यामध्ये हे घडू शकलं तर त्याच्यामध्ये उद्या आम्ही वुडन कॉटेजेसची सुद्धा पाहणी करणार आहोत आणि ह्या वुडन कॉटेजेस दोन दिवसामध्ये तयार होतात. त्यामुळे त्याच्यासाठी दहा वुडन कॉटेजेस आणि एक रेस्टॉरंट असं सो युनिट देण्याच्या संदर्भात आमचा विचार आहे. लोकांनी पुढे यावं, आपली नावं नोंदवावी, कुठे अर्ज वगैरे भरण्याची गरज नाही. आम्ही त्याला जागेवर अर्ज भरून घेऊ आणि सगळ्याला मान्यता देऊ. शेवटी हा जिल्हा विकसित झाला पाहिजे आणि ह्या जिल्ह्यातल्या नागरिकांचा हक्क आहे की पर्यटनामधून आलेले पैसे हे लोकांच्या घरोघर गेले पाहिजेत आणि तसे ते घरोघर गेले तर लक्ष्मीची पावलं त्यांच्या घरोघरी पोहोचतील आणि ते सुखी होतील याची मला खात्री आहे. सी आर झेडसाठीच मी वुडन कॉटेजेस सांगितले की वुडन कॉटेजेस अलाव होतात. तुम्ही बघा आता जी रिसॉर्ट झालेली आहे तिथे टेम्पररी स्ट्रक्चर्स आहेत, अशी टेम्पररी स्ट्रक्चर्स परंतु ते आंतरराष्ट्रीय दर्जाची आम्ही देणार.
पर्यटन वाढवण्याकरिता वेंगुर्ले पाणबुडी उड्डाण कॉटेजेस, रेस्टॉरंट, मरीन लाईन धर्तीवर सुविधा उपलब्ध केल्या जाणार असून याबाबत संबंधित अधिकाऱ्यांची वेंगुर्ला येथे बैठक घेतली जाणार आहे, अशी माहिती दीपक केसरकर यांनी दिली. रामचंद्र कुडाळकर, Kokan Now, Vengurla.